नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी गरमागरम कुरकुरीत मूग डाळीची भजी कशी बनवायची. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी झटपट ही भजी तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एक वाटी मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. यामधील संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही मुगाची डाळ इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण थोडासा कढीपत्ता, 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि बारीक चिरून घेतलेल्या आल्याचे तुकडे हे सर्व आपल्याला या मुगाच्या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने बॅटर इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे हे बॅटर तयार होते. आता हे तयार झालेले बॅटर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी संपूर्ण बॅटर या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तांदळाचे पीठ आणि 1 चमचा बेसनचे पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि अर्धा चमचा मीठ इथे आपण घातलेला आहे. एक अर्धा चमचा ओवा इथे आपण यामध्ये घातलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील इथे आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे सर्व चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही, इथे आपण हे बॅटर चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच भजी तयार करायला घेणार आहोत. इथे एका कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजचे आकाराचे भजी या तेलामध्ये सोडू शकता. इथे मी छोटे छोटे भजी या तेलामध्ये सोडलेले आहेत. आता मंद आचेवरती इथे आपण हे भजी छान असे तळून घेणार आहोत.
आता इथे आपण मंद आचेवरती हे भजी छान असे तळून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व भजी इथे तळून घेणार आहोत. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच असाल तर नक्कीच आपल्या या रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता इथे आपण या पद्धतीने हे सर्व भजी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.